नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे शेळी मेंढी पालक आहेत त्यांच्यासाठी आज आपण असे जे दोन औषधं निवडलेले आहेत की ज्यांचा वापर करून आपण आपल्या शेळ्यांमध्ये, आपल्या मेंढ्यांमध्ये, आपल्या करडांमध्ये, कोकरांमध्ये, आपले जे बोकड आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी फायदा होईल. सोबतच आपले जे शेळ्या मेंढ्या आहेत किंवा आपले जे सर्व पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला चांगली मदत होईल. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती जी चमक आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पचनासंबंधित कुठल्या समस्या येत असतील तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला फायदा होईल व आपण आपल्या पशूंमध्ये जे आपले गाभण शेळी मेंढी असतील त्यांच्यामध्ये त्यांना शरीरामध्ये ज्या व्हिटॅमिनची, ज्या मिनरलची, त्यांच्या शरीरामध्ये जी रक्ताची वाढ व्हायला पाहिजे ती होण्यासाठी देखील यामुळे आपल्याला चांगला फायदा होईल. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये, खास करून आपल्या बोकडांमध्ये त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती त्या ठिकाणी आपल्याला योग्य पद्धतीने करण्यासाठी खूप अडचणी येत असतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांना त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी ज्या व्हिटॅमिन्सची, ज्या मिनरलची गरज आहे तर ती त्या ठिकाणी आपण देणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये, आपल्या करडांमध्ये, आपल्या बोकडांमध्ये त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. त्या पावडरचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पचन होण्याची जी क्षमता आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या करडा कोकरांमध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांची इम्युनिटी जी आहे ती वाढवण्यासाठी देखील या पावडरमुळे व या औषधामुळे आपण आपल्या पशूंमध्ये फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, यामधील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणारी जी पहिली पावडर आहे ती म्हणजे पावडर आहे खुराक. पशुपालक मित्रांनो, पावडर खुराकमध्ये आपल्याला बायपास फॅट, प्रोटीन, त्यासोबतच मल्टीव्हिटॅमिन्स दिलेले आहेत, तसेच मॅक्रो आणि मायक्रो मिनरल्स दिलेले आहेत. त्यासोबतच या पावडरमध्ये आपल्याला प्रोबायोटिक सुद्धा दिलेले आहेत आणि सोबत काही इसेन्शियल व्हिटॅमिन्स दिलेले आहेत की ज्यांच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांच्या दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील आपल्याला फायदा होईल.
तर पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये हे जे बायपास फॅट व प्रोटीन दिलेले आहे त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जी ऊर्जा पाहिजे, जी एनर्जी पाहिजे तर ती भेटण्याचे काम या पावडरमुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये, बोकडांमध्ये या पावडरच्या वापरामुळे आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्या जे मल्टीव्हिटॅमिन्स दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी ज्या व्हिटॅमिन्सची गरज आहे ती त्या ठिकाणी या पावडर खुराकमध्ये दिलेली आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळी मेंढींमध्ये असेल किंवा त्यांच्या छोट्या करडा कोकरांमध्ये असेल त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला मदत होते. सोबतच त्यांच्या हाडांचा विकास चांगल्या पद्धतीने होतो. तसेच त्यांच्या जी पचन क्षमता आहे ती चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी देखील या पावडर खुराकमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला मॅक्रो आणि मायक्रो असे दोन्ही प्रकारचे मिनरल्स दिलेले आहेत. यांच्या वापरामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी मिनरलची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहते. तसेच आपल्या पशूंमध्ये ते जर वारंवार आजारी पडत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा या पावडरच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या करडा कोकरांमध्ये, आपल्या बोकडांमध्ये त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे आपले जे पशु आहेत ते निरोगी राहण्यासाठी देखील या पावडर खुराकचा आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला काही प्रोबायोटिक्स सुद्धा दिलेले आहेत. यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांची पचन क्षमता चांगली होण्यासाठी देखील यामुळे चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारच्या ज्या पोटासंबंधित समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी देखील या पावडर खुराकमुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपण आपल्या जर शेळी ज्या दूध देणाऱ्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये आपण या पावडरचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा या पावडरच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी चांगला फायदा होतो. सोबतच त्यांच्यामध्ये त्यांची फॅट SNF वाढण्यासाठी देखील आपल्याला चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या बोकडांमध्ये त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी टिकून ठेवण्यासाठी मदत होते. तसेच त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. सोबतच त्यांना निरोगी ठेवण्यासाठी मदत होते. तसेच त्यांच्या शरीरामध्ये ज्या व्हिटॅमिनची, ज्या मिनरलची, ज्या एनर्जीची जी गरज आहे ती भागवण्याचे काम ही पावडर खुराक आपल्या शेळी मेंढींमध्ये चांगल्या पद्धतीने करते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर जर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या बोकडांमध्ये जर केला तर त्या ठिकाणी त्यांच्या जी वजनाची वाढ आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पावडर खुराकचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये या जर पावडरचा वापर करत नसाल तर एक विनंती आहे, आपण या पावडरचा वापर करून पहा. आपल्याला या पावडरच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या बोकडांमध्ये नक्कीच चांगले रिझल्ट या पावडरच्या वापरामुळे पाहायला मिळतील.
पशुपालक मित्रांनो, या पावडर खुराकच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये जर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 30 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण जर आपल्या बोकडांमध्ये करणार असाल त्या ठिकाणी आपले जे बोकडांचे वजन जर 30-35 किलोच्या पुढे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपण 30 ते 35 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या बोकडांमध्ये करू शकतो. आणि पशुपालक मित्रांनो, आपण जर या पावडरचा वापर आपण आपल्या लहान करडा कोकरांमध्ये करणार असाल, साधारणतः त्यांचे वजन जर 10 ते 15 किलोच्या आसपास असेल तर त्या ठिकाणी आपण 15 ते 20 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या जर पावडरचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या करडा कोकरांमध्ये या पावडरचे खूप छान असे रिझल्ट आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण वळूया आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा करडा कोकरांमध्ये, बोकडांमध्ये जे दुसरे औषध वापरायचे आहे ते देखील पशुपालक मित्रांनो ॲलेम्बिक या कंपनीचेच आहे. हे औषध म्हणजे आपण आपल्या पशूंमध्ये वापरायचे, त्याचे नाव आहे शार्कोफेरॉल वेट. पशुपालक मित्रांनो, या शार्कोफेरॉल वेटचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या करडा कोकरांमध्ये, आपल्या बोकडांमध्ये जर केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या करडा कोकरांमध्ये, आपल्या बोकडांमध्ये खूप छान असे रिझल्ट या औषधाचे देखील पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम लिक्विड शार्कोफेरॉल आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये, त्यांच्या शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता असेल तर ती वाढण्यासाठी देखील या शार्कोफेरॉल या औषधामुळे आपल्याला नक्कीच चांगला फायदा या औषधाचा पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, शार्कोफेरॉल या औषधामध्ये काही व्हिटॅमिन सुद्धा दिलेले आहेत. त्यांच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये, आपल्या बोकडांमध्ये, करडांमध्ये त्यांची जी भूक आहे ती वाढण्यासाठी देखील आपल्याला या औषधाचा चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड शार्कोफेरॉल या औषधाचा वापर आपण जर आपल्या गाभण शेळी मेंढींमध्ये केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या गाभण शेळी मेंढींमध्ये त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, गर्भाच्या विकासासाठी, गर्भामध्ये जे काही करडू कोकरू आहे त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील या लिक्विड शार्कोफेरॉलचा आपल्या शेळी मेंढींमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण शेळी मेंढींमध्ये त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता होत नाही, त्यासाठी या औषधाचा आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या बोकडांमध्ये केला तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या बोकडांच्या हाडांचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील या शार्कोफेरॉल लिक्विडमुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच आपल्या बोकडांच्या शरीरामध्ये एनर्जी टिकून राहते, त्यासोबतच त्यांची जी त्वचा आहे ती तजेलदार होण्यासाठी देखील या लिक्विड शार्कोफेरॉलमुळे आपल्याला आपल्या बोकडांमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण शेळी मेंढींमध्ये करू शकतो. त्यासोबतच आपले जे लहान करड कोकरं असतील त्यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. त्यासोबतच आपले जे बोकड आहे त्यांच्यामध्ये देखील या औषधाचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड शार्कोफेरॉल या औषधाचा डोस आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये देणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाचा डोस आपण 10 ते 15 ग्रॅम पर डे या हिशोबाने या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच आपण जर आपल्या बोकडांमध्ये या औषधाचा वापर करणार असाल ज्यांचे वय साधारणतः 6 महिन्याच्या पुढचे आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपण 15 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे जर शार्कोफेरॉल या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला या औषधाचे चांगले फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड शार्कोफेरॉल या औषधाचा वापर आपण जर आपल्या लहान करडा कोकरांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 ते 10 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्या करडा कोकरांमध्ये त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांच्या हाडांना बळकटी मिळण्यासाठी, त्यांची वजनाची वाढ जी आहे ती योग्य पद्धतीने होण्यासाठी या शार्कोफेरॉल लिक्विडचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड शार्कोफेरॉल आणि पावडर खुराक या दोन्ही औषधांचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये करतो किंवा आपल्या करडा कोकरांमध्ये करतो, आपल्या बोकडांमध्ये करतो तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे वजन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी या दोन्ही औषधांचा आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता कुठलीही होत नाही. त्यासोबतच आपल्या करडा कोकरांमध्ये, आपल्या बोकडांमध्ये त्यांच्या हाडांचा जो विकास आहे तो खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो. तसेच आपल्या शेळी मेंढींना, करडा कोकरांना, आपल्या बोकडांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या दोन्ही औषध व पावडरमुळे आपल्याला खूप चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या दोन्ही औषधांचा वापर आपण जर आपल्या करडा कोकरांमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर या दोन्ही पावडर व औषधांच्या वापरामुळे आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, या दोन्ही औषधांचा वापर आपण जर आपल्या बोकडांमध्ये केला तर त्या ठिकाणी या पावडर व औषधांमुळे आपल्याला खूप चांगले असे रिझल्ट, आपल्याला वजन वाढीसाठी, त्यांच्या शरीरावरती चमक आणण्यासाठी खूप सुंदर असे रिझल्ट यांचे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.